सकल मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं ही खऱ्या अर्थानं कुणबी मराठा समाजाची मागणी आहे. यासाठी अनेक आंदोलनं झाली, बैठका झाल्या. याबाबत परवाच मुंबईमध्ये उपसमिती नेमून हैदराबाद गॅजेटनुसार एक जी आर काढण्यात आला. तो फक्त मराठवाड्यासाठी आहे, महाराष्ट्रासाठी नाही. त्यानंतर सातारा गॅजेट प्रसिद्ध केलं जाईल असे तिला त्यामध्ये लिहिलं होतं, तो साताऱ्यापुरता असेल. मला एवढंच म्हणायचं की यातनं कोल्हापूर का वगळलं गेलं? खऱ्या अर्थानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या सकल मराठा समाजातले मराठी हे कुणबीच आहेत असं अठराशे एक्क्याऐंशीच्या गॅजेटरमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे. आणि त्यामध्ये किती कुणबी समाज होता त्याची आकडेवारी दिलेली आहे. त्यात बासष्ट हजार ही त्यामध्ये आ-, आकडेवारी आहे. त्यातल्या महिला तीस हजार, पुरुष बत्तीस हजार. आणि मराठा कसा होता, काय होता याचं सगळं वर्णन केलेलं आहे. मराठा कुणबीमध्ये कुणबी जल जन्मल्यानंतर त्याची जी घरातली मंगल कार्यालय आहे ते मंगल कार्य ही हरिजन करत होते. मृत्यू झाल्यानंतर सुद्धा त्याचा विधी हा हरिजनच कुणबींचा करतात. ही आजपर्यंतची कोल्हापुरातली प्रति, अ, अ, परंपरा आहे. त्यामुळं हे कोणी बदललं, का बदललं आणि हे सरकार कोल्हापूरलाच बाजूला का करतंय अशा शंका निर्माण के झालेल्या आहेत. उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळाची बैठक माननीय मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि उपसमितीचे आ-, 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 अध्यक्ष राधाकृष्ण पाटील या सगळ्यांना मी उद्या कोल्हापूरच्या गॅजेट उद्याच्या मंत्रिमंडळात विचार व्हावा अशी मागणी करणार आहोत.